जागा वाटपात सांगलीची जागा शिवसेना ठाकरे गटाच्या वाट्याला गेल्यानंतर विशाल पाटलांनी या ठिकाणी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढली. 7 मे रोजी सांगली लोकसभेसाठी मतदान झाले. सांगलीच्या जागेसाठी भाजपचे sanjaykaka patil, vishal patil, शिवसेनेच्या chandrahar patil यांच्यामध्येच खरी लढाई असल्याची चर्चा आहे. पुण्यातील एका कार्यक्रमात काँग्रेसचे आमदार vishwajeet kadam यांनी केलेल्या वक्तव्यावरून आता चांगलीच चर्चा रंगली आहे. या कार्यक्रमावेळी नुकत्याच झालेल्या sangli loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार कदम यांनी हे वक्तव्य केले. त्यामुळे सर्वांचेच त्याकडे लक्ष लागून राहिले आहे. आमदार vishwajeet kadam यांनी केलेल्या वक्तव्यावरून चर्चा रंगली आहे. विश्वास पाटील हे फक्त पाटीलच नव्हे तर साहित्यिक पाटील आहेत. कदमांचे आणि पाटलांचे चांगलं नातं आहे आणि कदम हे पाटलांच्या पाठीमागे आहेत, पण कुठल्या पाटलांच्या मागे आहेत हे फक्त 4 जूनला कळेल असं सूचक वक्तव्य काँग्रेसचे आमदार vishwajeet kadam यांनी केलं आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.